राज्याचे आणि सरकार नामक यंत्रणेचं प्रशासकीय मुख्यालय असलेल्या मंत्रालयात सध्या जनतेच्या वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर भाजप प्रणित Mahayuti चं सरकार हे स्थानापन्न झालेल्या सरकारनं एक नवा निर्णय घेतलाय. स्थानिक पातळीवर काम होत नसल्यानं मंत्रालयाची वाट धरलेल्या नागरिकांना आता त्यांच्या पासेसचे आणि चेहऱ्याचे फेशियल रिडिंग द्यावं लागणार असल्यानं राज्यातील नागरिकांना, पत्रकारांना मुख्यमंत्री devendrafadnavis आणि त्यांचं सरकार प्रत्येकाची माहिती हे जमा करतंय म्हणजे इतकं का घाबरतंय अशी चर्चा मंत्रालयाबाहेरच म्हणजे मंत्रालयाबरोबरच सर्वसामान्य जनतेमध्येही सुरू आहे. devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना त्यांच्या शपथविधीच्या स्थळी एक बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरवर महाराष्ट्र आता बदलणार असं वाक्य त्या बॅनरवरती लिहिलं होतं. त्यावेळी महाराष्ट्र बदलणार म्हणजे नेमकं काय होणार असा प्रश्न त्यावेळी काही जणांकडून उपस्थित करण्यात आला होता. मात्र भाजप आणि ShivSena आणि शिंदेंच्या पक्षाकडून विकासाच्या वाटेवर चालणार असल्याचं सांगत महाराष्ट्र या बदलण्याच्या प्रक्रियेला समर्थन दिलं होतं. परंतु राज्याचे प्रशासकीय आणि सरकारचं मुख्यालय असलेल्या मंत्रालयामध्ये सर्वसामान्य नागरिक आणि पत्रकारांना येण्यापासून अप्रत्यक्ष जाचक अटींच्या नियमांखाली प्रवेशालाच बंदी घालण्याचा प्रकार मंत्रालयात सुरू झाला आहे, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे.